दत्तापूर पोलीस स्टेशनमधील स्टेशन डायरी, शस्त्रसाठा, शस्त्र याबद्दल तसेच वाहतुकीचे, त्याचप्रमाणे स्टेशन डायरी, लॉकअप याबद्दल विद्यार्थ्यांना ठाणेदार हेमंत ठाकरे यांनी माहिती दिली. त्याचप्रमाणे अमोल सानप, झटाले काका यांनी वाहतुकीबद्दल, शस्त्राबद्दल विद्यार्थ्यांना माहिती दिली. विद्यार्थ्यांना सांगितले की कोणत्याही प्रकारची अडचण असल्यास सर्वात आधी आपल्या पालकांना किंवा शिक्षकांना माहिती द्यावी. इंदानी कोचिंग क्लासेस आणि गांधी कोचिंग क्लासेसमधील हे विद्यार्थी मोठ्या प्रमाणात दत्तापूर पोलीस स्टेशन येथे आले. विद्यार्थ्यांनी मोठ्या शिस्तीने व काळजीने दिलेली माहिती ऐकून घेतली. त्याचप्रमाणे पोलीस स्टेशनमधील लॉकअप व शस्त्रसाठा रूमचे निरीक्षण विद्यार्थ्यांनी केले. ठाणेदार हेमंत ठाकरे यांनी मोलाची माहिती दिली. यावेळी गांधी कोचिंग क्लासेसचे विशाल गांधी, इंदानी कोचिंग क्लासेसचे शुभम इंदानी, शिक्षिका व संघटित पत्रकार संघाचे अध्यक्ष संजय सायले, उपाध्यक्ष संतोष वाघमारे, पवन बहाड, हितेश गोरिया व इतर सदस्य उपस्थित होते.
नाही, तशी चालवायची नाही. तुम्हाला जरी गाडी चालवता आली भविष्यात 2, 4, 5 वर्षानंतर, तरी सुद्धा तुम्ही गाडी चालवायची नाही, कारण ट्रॅफिकचे नियम जे आहे, आता आमच्याकडे या मशीनमध्ये कमीत कमी 210 नियम आहे. किती? 210 नियम आहे. हे डिव्हाइस आम्हाला गव्हर्नमेंटने दिलेलं आहे. ह्या डिव्हाइसमध्ये फक्त तुमच्या गाडीचा नंबर टाकला तर मी तुमच्या गाडीची माहिती, तुमच्या फॅमिलीची माहिती, म्हणजे तुम्ही पूर्णपणे तुमच्या नावावर गाडी असेल, तुमचे वडील जरी असले किंवा हे असले, तुमचे कोणाकोणाकडे फोर व्हीलर आहे आपल्या घरी? जेव्हाही तुम्ही फोर व्हीलरमध्ये बसता तर पप्पाला म्हणा, "पप्पा, सीट बेल्ट लावा" म्हणा गाडीचा. ड्रायव्हर सीटच्या बाजूला सीट बेल्ट असतो.
AS news महाराष्ट्रासाठी धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.